डोंबोली पुलटेशनच्या हद्दीमध्ये दिनांक तीन सप्टेंबर रोजी एक संध्याकाळच्या वेळेस नाईन्टी फीट रोड ठाकूरली या ठिकाणी एक चेनशाचेचा प्रकार घडला होता आणि त्याच दिवशी मानपाडा पुलटेशन स्टेशन हातीमध्ये साधारणपणे साडेसात वाजता था त्या ठिकाणीसुद्धा एक चेनशाचे प्रकार घडलेला होता अशा एकाच दिवशी आपल्याकडे कल्याण कल्याण परिमंडळामध्ये दोन ठिकाणी चेन शाचंचे गुन्हे झालेले होते त्या अनुषंगाने आपले डोंगोली पोलीस स्टेशनचे जे सी एअर पी आहेत आणि त्यांची डी बीची टीम आहे त्या टीम संपूर्णपणे डोंबोली आणि मानपाडा या, मान या दोन्ही भागातील जे काही गुन्हे घडलेले आहेत त्या अनुषंगाने तपास करत होते त्यामध्ये आपण या ठिकाणी असल्या सगळे सी सी टी व्ही कॅमेरा असतील आणि काही का टेक्निकल अॅनालिसिस असेल याच्यावर आमचा तपास सुरू होता त्या संपूर्ण सी सी टी व्ही फुटेजवरून आणि याच्यावरून आम्हाला दोन संशयित आरोपी जे आहेत विथ मोटरसायकल त्या ठिकाणी निष्पन्न झालेले होते नंतर त्या गाडी संदर्भात माहिती घेतली असता ती गाडी जी आहे ती विश्रामबाग कुलदेशन पुणे या ठिकाणी चोरीला गेल्याची माहिती मिळाली एफझेड हा यमा हा एफ झेड गाडी आहे नंतर त्या आरोपींचा आम्ही शोध घेतला असता आपल्या त्यानंतर त्यामध्ये तीन आरोपी त्या संपूर्ण याच्यामध्ये सी सी टी व्ही फुटेज आणि आपल्या टेक्निकल केल्याचे निष्पन्न झाले त्यांची नावं आहेत आभई सुनील गुप्ता वयवर्ष एकवीस अभिषेक ओम प्रकाश झोहरी वयवर्ष बत्तीस आणि अर्पित अवधेश शुक्ला वयवर्ष सत्तावीस हे तिन्ही पण आरोपी जे आहेत हे तिन्ही पण आरोपी उत्तर प्रदेशमध्ये राहणारे आहेत आणि उत्तर प्रदेशमध्ये यांच्यावरती वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला मालमत्तेविषयी पण त्याचप्रमाणे हत्येचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत नंतर या आरोपींचे अंग झडती घेतली असं आपल्याला याच्याकडे ज्या तिन्ही आरोपी आहेत त्यांच्याकडे आपल्याला एक गावठी कट्टा मिळालेला आहे आणि त्याच्याविरित् चार राऊंड त्याच्याबरोबर मिळालेल्या आहेत अशा प्रकारे एक आंतरराज्य टोळी जी आहे आपल्या पूर्ण कल्याण आणि डोंबोली आणि मानपाड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ज्यांचे सॅजिंग केलेली आहे त्या संदर्भातली ही आपल्याला आपण डिटेक्ट केलेली आहे त्याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत त्या दोन्ही गुन्ह्यामध्ये जे काही सोन्याचा मुद्देमाल गेलेला आहे डोंबोली पुल स्टेशनमध्ये पाच ग्रॅमचं जी लगड गेली ती आपण रिकवर केलेली आहे त्याचप्रमाणे मानपाड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोवीस ग्रॅम सोन्याचं मंगळसूत्र गेलेलं होतं ते सुद्धा आपण सतरा रुपये रिकवर केलेलं आहे त्याचप्रमाणे गुन्ह्यात वापरलेली बाईक जी आहे झेड सुद्धा आपण रिकवर केलेली आहे आणि त्याचप्रमाणे एक देशी बनावटीचा गावटी कट्टा आणि चार राऊंड असा मुद्दा मला आपल्याकडून मिळालेला आहे सदर आरोपीने यापूर्वीही उत्तर प्रदेशमध्ये त्यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत त्यातला जो आरोपी अभिषेक चौधरी याच्यावरती चार गुन्हे दाखल आहेत उत्तर प्रदेशमध्ये त्याचप्रमाणे जो आरोपी जो आहे अवदेश अवधेश शुक्ला याच्यावरती मर्डरसारखा गुन्हा उत्तर प्रदेशमध्ये दाखल आहे आने त्यास मदे आने सदर आरोपींनी आपल्याकडे आपल्याकडे डोंबोली आणि मानपाडा त्याचप्रमाणे पुण्यामध्ये बिबीवाडी आणि हडपसर पुलीस सुद्धा अशा प्रकारे गुन्हे केल्याची कबूल दिलेली आहे अशा प्रकारे ही सदरची आपण पूर्ण आंतरराज्य टोळी जी आहेत मानपाडा पुल स्टेशन आणि डोंबोली पुल स्टेशनच्या डी अधिकारी जे असतील ज्यामध्ये सीनियर पी एस जवादवाड आहेत त्यानंतर ए पी आय मोपडे आहेत आणि पी एस आय चव्हाण त्याच्याबरोबरचे संपूर्ण टीम आहे या टीमने ह्या संपूर्ण गुन्हेगारांना मागच्या सात ते आठ दिवसामध्ये त्यांनी शंभरपेक्षा जास्त सी सी टी व्ही आणि टेक्निकल अनालिसिसवरती ही पूर्णपणे आपण गँग अटक केलेली आहे सध्या हे तिन्ही पण आरोपी सध्या पोलीस निर्मनमध्ये आहेत त्यांना तीन दिवस कुशार कोर्टाकडून मिळालेले होती कशा पद्धतीने नाही त्याच्यामध्ये ज्या प्रकारे आपण जे दोन्ही प्रकार घडले होते डोंबोली आणि मानपाडामध्ये ते साधारणपणे संध्याकाळच्या वेळे ज्या वेळेस महिला एकट्या त्या ठिकाणी वॉकसाठी किंवा काही कामानिमित्त बाहेर पडतात त्या एकट्या महिलांना त्या ठिकाणी हेरून त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणे अशा प्रकारे त्याची मोडच होती आणि आपल्याला ज्या सी सी टी व्ही प्राप्त होत्या त्या सी सी टी व्हीच्या आधारे आणि आग आपल्या टेक्निक अॅनालिसिसच्या आधारे आपल्या ह्या टीमने त्या आरोपींना त्यामध्ये अटक केलेली आहे